Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. संयुक्त किसान मोर्चा तसेच कामगार कर्मचारी कृती समितीच्या वतीनं संपूर्ण देशभर ग्रामीण भारत बंद आणि देशव्यापी औद्योगिक संपाची घोषणा करण्यात आली होती. आणि याच अनुषंगानं अकोले तहसीलदार कार्यालयावरती शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कामगार आणि शेतकऱ्यांनी निदर्शने करत निवेदन तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांच्याकडे सुपूर्त केलंय. दिल्लीमध्ये सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या मोर्चावरती सरकारकडनं अमानुषपणे लाठीचार्ज होतोय, त्यांच्यावरती अश्रुधूर आणि रबरी गोळ्यांचा देखील वापर केला जातोय. तसेच देशभर जातीपातीचं राजकारण सुरू आहे. सरकार शेतकरी, कामगार यांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाहीये आणि याच्याच निषेधार्थ हे निदर्शन करण्यात येत आहे, असं डॉक्टर अजित नवले यांनी म्हटलंय.
शेतीचे, मातीचे, शेतकऱ्यांचे आणि कर्मचारी कामगारांचे प्रश्न केंद्रस्थानी आणण्यासाठी आणि जाती आणि धर्मावर जो द्वेष पसरला जातोय त्याऐवजी श्रमिकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत ही बाब अधोरेखित करण्यासाठी आज देशभर SKM म्हणजेच संयुक्त किसान मोर्चा आणि कामगार कर्मचारी कृती समिती, ज्याच्यामध्ये 7 प्रमुख कामगार संघटना सामील आहेत आणि शेतकऱ्यांच्या या मंचामध्ये 500पेक्षा जास्त संघटना सामील आहेत, यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण भारत बंद आणि देशव्यापी औद्योगिक संपाची घोषणा करण्यात आलेली होती. त्याच्यानुसार आज देशभरातील कर्मचारी कामगार रस्त्यावर उतरलेत. अकोल्यात सुद्धा शेकडो हजारोच्या संख्येने लोक उतरलेत. अहमदनगर जिल्ह्यातील 10 तालुक्यांमध्ये अशा प्रकारचा एल्गार किसान सभा आणि CITच्या नेतृत्वाखाली आणि 21 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या लाल बावट्याच्या नेतृत्वाखाली हा एल्गार होतोय. यामध्ये केंद्रस्थानी मागण्या याव्यात यासाठी आम्ही मागण्या करतो आहोत. देशातल्या शेतकऱ्यांना आधारभावाचं संरक्षण मिळावं, त्याचा कायदा व्हावा यासाठी जे शेतकरी दिल्लीच्या दिशेनं निघाले त्यांच्यावर अनन्वित अत्याचार दिल्लीचं सरकार करतंय. त्यांच्यावर रबरी गोळ्या, अश्रुधूर आणि लाठीचार्ज करून त्यांना जखमी केलं जात आहे. जणू काही दुश्मनांचं सैन्य असावं असं शेतकऱ्यांशी वागलं जात आहे. त्याचा सुद्धा निषेध देशभरातील कर्मचारी आणि कामगार आज रस्त्यावर उतरून करतायत. मोदी सरकारच्या शेतकरी विरोधी आणि कामगार विरोधी धोरणाचा आम्ही या निमित्तानं धिक्कार करतो. त्यांनी अजूनही जागेवर यावं. जाती आणि धर्माच्या नावाखाली आम्ही भिंती उभारू, देश पसरवू आणि धर्म आणि जातीचा वापर करून आम्ही परत निवडून येऊ अशा भ्रमामध्ये ते आहेत. मात्र या देशातील श्रमिक आणि कामगार त्यांच्या विरोधात आहे. त्यांनी अधिक जितका त्रास ते देतील तेवढे त्यांच्या जागा कमी होतील अशा प्रकारचा संदेश आज आम्ही देतोय. त्यांनी शेतकरी आणि कामगारांचा अंत पाहू नये, अन्यथा जबरदस्त उद्रेक लाल झेंड्याच्या नेतृत्वाखाली सबंध देशभर होईल अशा प्रकारचा इशारा आम्ही सगळे मिळून त्यांना देतो आहोत.
CITUच्या नेतृत्वाखाली अकोल्याच्या तहसील कार्यालयावर भव्य असा मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये आहार कर्मचाऱ्यांच्या ज्या काही राज्यव्यापी मागण्या आहे, या मागण्यांबरोबरच आहार कर्मचाऱ्यांना स्थानिक पातळीवर भात शिजवण्याच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर कामं दिली जातात, अनेक प्रकारचे त्रास दिले जातात. हे सगळं काही बंद झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर किसान सभेच्या नेतृत्वाखाली राजूरमध्ये आंदोलनं झालेत, अकोल्यामध्ये आंदोलनं झालेत आणि ह्या आंदोलनामध्ये हिरड्याला हमी भाव मिळाला पाहिजे, हिरड्याच्या झाडाच्या नोंदी 7/12 उतारावर झाल्या पाहिजे, बुडीत बंधारे झाले पाहिजे, आदिवासी भागामध्ये वीज मिळाली पाहिजे, रस्ते मिळाले पाहिजे, अशा अनेक मागण्या घराच्या तळजमिनी नावावर झाल्या पाहिजे, अशा अनेक मागण्या आम्ही घेतलेल्या होत्या. परंतु या मागण्यांच्या बाबत या तहसील प्रशासन आणि अकोल्याचं जे काही व्हिडिओचं प्रशासन आहे या प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. याबाबत अशी ठोस भूमिका, ठोस निर्णय आज मान्य तहसीलदारांनी बैठकीमध्ये घेतला पाहिजे. तोपर्यंत या ठिकाणाहून किसान सभेचे कार्यकर्ते माघारी जाणार नाही, ही आम्ही या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.